नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आलोय. तर दादांनी सायंट केमिकलचे प्रोडक्ट वापरले होते. आज आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया की सायंट केमिकलच्या प्रोडक्टचे रिपोर्ट कसे काय. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रकाश मुरलीधर हाळनोर, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
तर सायंट केमिकलचं कोणतं प्रोडक्ट वापरलं होतं तुम्ही तुमच्या डाळिंबाच्या बागेमध्ये?
सायंट केमिकलचा मी ड्रिप कॅल म्हणून वापरलेला आहे.
तर ड्रिप कॅलचे तुम्हाला कसे काय रिपोर्ट जाणून आले?
रिपोर्ट छान आले, सेटिंगही झाली, त्याच्यानंतर साईज पण आहे आतापर्यंत.
हो, तर किती ऍप्लिकेशन केले आतापर्यंत तुम्ही?
तीन ऍप्लिकेशन केले.
ओके. तर अं, त्यानंतर तुमची लास्ट स्टेजला आज बाग आली आहे, तर तुमची फुगवण होत नव्हती, त्यासाठी तुम्ही कोणतं प्रोडक्ट वापरलं?
हो. आम्ही के ब्लॉसम आणि पी ब्लॉसम असे दोन स्लरी मधनं दोनदा ऍप्लिकेशन दिलंय.
सोडले. तर तुमच्या बागेत फुगवण झाली, खूप फुगवण झाली.
ठीक आहे ना.
तर अं, चकाकी चमक एकदम छान पद्धतीने झाली.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याही बागेत चकाकी येत नसेल, फुगवण जर होत नसेल तर सायंट केमिकलचं के ब्लॉसम आणि पी ब्लॉसम हे एक एकरासाठी दोन लिटर अवश्य वापरा. धन्यवाद.